सोलापुरात पहिल्यांदाच एकाच वेळेस दोन्ही गुडघे बदलण्याची शस्त्रक्रिया डॉक्टर अक्षय हणमशेट्टी यांनी यशस्वीपणे पूर्ण करून दाखवली असून यानिमित्त त्यांचं सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे.
सांधेदुखी आणि गुडघेदुखीनं त्रस्त असलेल्या रुग्णांवर अद्ययावत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून खात्रीशीर उपचार करून त्यांना मोठा दिलासा देणाऱ्या सोलापुरातील डॉक्टर अक्षय हणमशेट्टी यांनी नेहमीच रुग्णसेवेवर भर दिला असून USA, Korea आणि मुंबई इथून विशेष प्रशिक्षण घेऊन याचा उपयोग त्यांनी रुग्णांना नवजीवन देण्यासाठी केला आहे. दरम्यान डॉक्टर अक्षय हणमशेट्टी यांनी एकाच वेळी दोन्ही गुडघ्यांची शस्त्रक्रिया अर्थात बायलॅटरल टोटल नी रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया अश्विनी रुग्णालयात नुकतीच यशस्वी करून दाखवली. 53 वर्षीय शशिकांत माकणे यांची अशा पद्धतीनं शस्त्रक्रिया करण्यात आली असून अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया मेट्रो सिटीमध्ये सर्रास होतात, पण सोलापुरात पहिल्यांदाच हे धाडस डॉक्टर अक्षय हणमशेट्टी यांनी केलं आणि त्यात ते यशस्वी झाले. विशेष म्हणजे माकणे यांची प्रकृती ही ठणठणीत असून शस्त्रक्रिया झाल्यानंतर ते चांगल्या पद्धतीनं चालत आहेत. दरम्यान आपण अशा पद्धतीची शस्त्रक्रिया बाहेर अनेक वेळा केली आहे, पण सोलापुरात पहिल्यांदाच ही शस्त्रक्रिया झाली असून ती यशस्वी झाली. मला याचा गर्व आणि अभिमान वाटत आहे. यासाठी अश्विनी रुग्णालयाचा स्टाफ आणि इतर सर्वांचं सहकार्य लाभलं. आता अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया सोलापुरात होऊ शकतात, त्यासाठी मेट्रो सिटीत जाण्याची गरज नाही, असं डॉक्टर अक्षय हणमशेट्टी यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
आपल्या सोलापूरच्या परिसरात पहिल्यांदा बायलॅटरल टोटल नी रिप्लेसमेंट ही ऑपरेशन अश्विनीमध्ये मी केलेली आहे. पेशंटला पहिल्या दिवशी चालवणं हे युजली सर्जरी जे आहे मी पुणे, मुंबई आणि USमध्ये खूप केलेलं होतो, पण आपल्या भागात सोलापूरमध्ये हे पहिल्यांदा करून मला खूप गर्व वाटत आहे आणि सगळ्यांचा सपोर्ट, अश्विनी स्टाफ, ॲनेस्थेशिया आणि सगळ्यांचा सपोर्टांमुळं हे सर्जरी खूप सक्सेसफुली झाला. पेशंट आता खूप कम्फर्टेबल आहे आणि आम्ही पेशंटला आज डिस्चार्ज करणार आहे. असा सर्व्हिस जे आहे रिप्लेसमेंट, बायलॅटरल रिप्लेसमेंट, आपल्या सोलापूरच्या लोकांना कळायला पाहिजे की हे आपल्या सोलापुरात पण होतं आहे, ह्याच्यासाठी आपल्याला बाहेर जाण्याची गरज नाही आहे. तर त्यासाठी सगळ्यांचा धन्यवाद आणि असंच तुम्ही मला सपोर्ट करावा ह्याची विनंती. तर आपण हे ट्रीटमेंटला जर लेट केलं तर आपलं दोन्ही गुडघं खराब होतात. खराब होण्यामुळं पेशंटला खूप दुखत असतो, त्याच्यासाठी चालणं बंद होतो पेशंटचा. तर ते सगळं चालू करण्यासाठी आपण हे सर्जरी करतो.